काहीच फायनली आता आम्ही चालू एंट्रीचा शॉट घ्यायला. एक दोन आणि दोघा. त्याला सांगितलं पिंक घाल टी शर्ट, तर तो ब्लूज घातलाय. बघा तिला करा. काहीच फायनली मस्तपैकी आज गेट घेतलाय फिटिंग करायला. अजून काम चालू आहे, बघू शकता. अजून इथं एक दर छोटासा डोर येणार. जस्ट पोहोचलोय मस्त आमच्या गावातील पोलीस पाटील यांच्या घरच्या गणपती बाप्पांच्या दर्शनाला. हे बघा मस्त असा डेकोरेशन केलंय.
हा, आता या यो इथे मी ठेवला नाही.
काय चालू आहे?
एक मिनिट थांबा, एक मिनिट.
थांब बाजू
हा, याच्यावर तीन भोवते तीन वेळा पाणी फिरवतात. उदनाय स्वा, प्राणाय स्वा, समानाय स्वा.
दाखव रे एक पत्ता. हे कुठला पत्ता? हा हा कुठली?
यो काजू कतरी, काजू कतरी,
थांब थांब थांब, इथं दाखव, इथं दाखव. अच्छा फिरो फिरो लवकर फिरो ना.
डायमंड डायमंड,
हे काय हो, काजू कतरी
अरे डायमंड डायमंड.
डायमंड बोलता ना याला. हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. दिवस तिसरा गणपतींचा. आता चाललोय मी खाली, अभिषेक घालायचा आहे, पण मी नाही बसणार. धीरजला सांगितलं बसा, मला ऑर्डर आहे. तर पहिला जाऊन हार फुलते काय लागतं ते घेऊन येतो. भटजी पण आलेले आहेत त्याच्यामुळे. तर चला कोणत्याही उशीर न करता जाऊ पटापट नाक्यावर आणि बघू आज काय काय कुठे कुठे जातो गणपती बघायला, ते पण तुम्हाला दाखवेल. कालचाच ब्लॉग, परवा दिवशीचा ब्लॉग एडिटिंग बाकी आहे, तो आज फायनल करून मग तुम्हाला बघायला भेटेल. काही झार वगैरे घेऊन आलो ना, पूर्ण भिजलो. अभिषेक पण माझ्याच हातून घातला. असं आलो वरती तोपर्यंत सुकलोय, पण ती शर्ट काढतो आणि टी शर्ट घालून जातो, कारण की लगेच आता शूटला जायचं आहे. मग असं बोललो मी, पण आता ते गेलेत, ते तिथून निघतील आता. मग फोन करते, तोपर्यंत टी शर्ट घालू दे आणि निघून दे डायरेक्ट खार्डी गावाला जायला. रेनकोट घालून जाईल, पाणी अजूनही पडतं. तीन दिवस कंटिन्यू पाणी वाट लावून ठेवलं पूर्ण. तर बघूया कसं शूट होतं. मस्तपैकी घेतले जेवायला, हे बघा मस्त जेवण करून घेतो आणि नंतर फ्रेश होऊन डायरेक्ट ऑर्डरला जाऊ. टी शर्ट वगैरे चेंज केले, मस्तपैकी मम्मीने बनवले राईस. तर चला जेवण करून घेऊ. तर काहीच फायनल निघालो जायला. आता वाजले बघा किती, अकरा वाजताचा टायमिंग होता. या पावसामुळे वाट लागले. दाखवतो थांबा तुम्हाला.
आता तीन वाजायला आले, पाच मिनिट सहा मिनिटं बाकी आहेत. पहिला रेनकोट झालोय, बघा रेनकोट इथं ठेवलंय. तोपर्यंत दादा दहीसर टोल नाक्यावर आहे, तो पण येतोय. गेल ते तलोजाला आणायला. पाण्याने वाट लावली सगळी, म्हणजे पाण्यामुळे सगळे काही गोष्टी लेट झाल्या. माझंही काम झालं त्याच्यामध्ये, अभिषेक घालायचा होता तो झाला. तर चला जाऊ आता डायरेक्ट खार्डीलाच भेटू, तिथे शूट करून घेऊ पहिला, मग बघूया कसं काय होतं ते. जस्ट पोचलो लोकेशनला, मस्त असं डेकोरेशन केलं. बाहेरून एवढा भारी वाटतं तर आतमध्ये किती भारी असं. आणि पाऊस काय थांबायचं नाव घेत ना. तर चला पटापट जाऊ, शूट करून घेऊ. फायनली मस्त असं डेकोरेशन केले, बघू शकता. हे बघा, ते हसायला लागली. <laughs> हा दाखव दाखव चेहरा दाखव. हे बघा फ्री फायर बघा कुठे गेलतो तो. मस्त असं डेकोरेशन केले आणि फर्स्ट फ्लोअरला न्यायचं आहे. बघू आता कसं होईल, दाखवतो तुम्हाला थोड्या वेळाने. जे मला पाहिजे होते टेक ते घेतलेले मस्तपैकी. मगासपासून मला याने छत्री घेण्यासाठी जाम मदत केली जेव्हा बाहेरचा शूट चालू होता तेव्हा. हा धन्यवाद. तर दाखवतो तुम्हाला देवाराजीतलं शूट घ्यायचा थोडासा, म्हणजे आल्याच्या नंतर घे, आता नाही. बघा, असं इथून अशी डिझाईन केलं पूर्ण देवार घरापर्यंत, देवघरापर्यंत. आणि इथे बेबी गर्ल्ससाठी आगमनासाठी सगळी तयारी चालू आहे. बघा हसतं दुसरा. मग बाहेरची बाजू दाखवतो, मगाशी दाखवली नाही, बाहेर होतं तेव्हा तेवढीच दाखवली. डेकोरेशन असा भारी मस्त केलाय. आणि कोणी केलं माहिती आहे का? आपला होम साईड डेकोरेशन आपला अक्षय आणि चेतन टावरे यांनी, अक्षय चौधरी आणि चेतन टावरे यांनी. पूर्ण असं आहे. इथपासून welcome पासून इकडे गौराई लिहिले, फोकस गौराई लिहिले. इथं मस्तपैकी ताट सजवलं, म्हणजे कुंकुनी. इथून अशी एंट्री होईल पूर्ण वरपर्यंत. मस्तपैकी वाट बघत बसलोय, अजून काय दादा येत नाही आणि वहिनी येत नाही ट्रॅफिक मध्ये. इथे सगळी जण वाट बघता नाही बघा. यांनी ब्लॉग चालू केले नवीन, दाखव रे ब्लॉग दाखव. अरे दाखव ना आता, गेम कशाला खेळतोय तू? ब्लॉग मध्ये सारखा सारखा केस ना असा हातला तो, असा असा दाखव.
हा काहीच फायनली आता आम्ही चालू एंट्रीचा शॉट घ्यायला. एक दोन आणि दोघा. त्याला सांगितलं पिंक घाल टी शर्ट, तर तो ब्लूज घातलाय. हा जा कोण पिंक
ना.
नाही तर मग आम्ही चाललो शूट घ्यायला.
हॅलो
तर चला पटापट जाऊ, तिकडून येतात. इथं घराजवळ जरा काम चालू आहे ना, तिथं म्हणून बरं तिथूनच शॉट घेऊ.
हॅलो
घराजवळ आल्यावर ना उतरल्यावर तो शॉट घेतो.
हॅलो.
हा
करण फुल पोज मध्ये ना.
बस बघा तिच्याजवळ बघा तिला बघा, ठेवा हात, हसा जरा, हसा हसा करा. बघू शकता यांचं काय झालंय बघा, नुसतं फुलं फुलं उडवतात.
आईला ए ब्लॉग मध्ये टाक ना.
फायनली शूट झालेला आहे. जास्त काही दाखवायला नाही भेटला, बघू स्टार्टिंगलाच दाखवले, नंतर काय दाखवलं ना. आता सगळं साफ केलं बघू शकता. तर जाऊ घरी, एडिट पण करायचा आणि ganpati bappa पण बघायला जायचा. बघ बाई लोक बसलेले तिथं मस्तपैकी. तर काही जस्ट पोचलोय मस्तपैकी घरी. आता जातो फ्रेश होतो, पूर्ण भिजलो म्हणजे रेनकोट घातलं तरी टोन भिजलाय म्हणजे. तर चला मस्तपैकी फ्रेश झालो. आता चालू आहे खाली काहीतरी काम तर करून येतो आणि लगेच एडिटिंग चालू करतो. मस्तपैकी आता नाणींच्या घरी आलो. मग अशी गेलो होतो पूजेमध्ये, तिथून आलो आणि नाणींच्या इथं आलो. पण ब्लॉग काही शूट केला ना, कारण व्हिडिओ आपल्याला एडिट करून द्यायची होती म्हणून. बघा आता थोड्याच वेळात आरती होणार आहे बाराची, ती तुम्हाला दाखवतो होती बघा. आता बारा वाजत झाले समजा, थोडाच वेळ बाकी आहे, आरती घेऊ.
मामी आरती करू.
करता विघ्नाची बुद्धी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी सर्पे माळ मुक्ता फला, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माना श्रावण मात्रे कामना, वरातील गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशर.
चला तर काहीच फायनली आरती वगैरे मस्त झालेली आहे. आता निघालो घरी जायला, पण आज काय ब्लॉग पूर्ण झाला नाही, अजून एडिटिंगच बाकी आहे. तर जाऊया आणि उद्या कंटिन्यू करीन थोडाफार, आणि मग उद्याचा दुसरा ब्लॉग सेपरेटली बनवेन. तर काहीच दिवस दुसरा मस्तपैकी रेडी झाला आहे. आता चाललोय नानांच्या घरी पुन्हा एकदा गणपती जवळ. आणि आमचा गणपती दीड दिवसा बुडा विसर्जन झाला आणि तो ब्लॉग तुम्ही आज बघत असाल चौथ्या दिवशी, कारण की काय माझं काम होतं म्हणून मी पेंडिंगला ठेवलेलं आहे. तर जाऊ कोणता उशीर न करता नानांच्या घरी. मस्तपैकी आलो नानांच्या घरी जेवायला, तर नानी पळाली लगेच आहे.
व्हिडिओ चालू करता करता हॅलो
बाई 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 कशाला पळालेली
गेलो तू
नानीने? खास आज जेवायला बनवले ना, भाजी बघ कशी बनवली, <laughs> तुम्हीच बनवले.
मी ना म्हणा ताई म्हणा.
काहीच फायनली मस्तपैकी आज गेट घेतलाय फिटिंग करायला. अजून काम चालू आहे बघू शकता. अजून इथं एक दर छोटासा डोर येणार आहे इकडे बघ लावलाय, उभा करून ठेवलाय. आणि पूर्ण अजून म्हणजे वेल्डिंग बाकी आहे. आता टेन्शन आहे. अजून वरती ते छोटे छोटे भाले दिसतात मला, ते वरती सुद्धा लावायचे, ते कमी पडलेत. तर बघू नंतर जायला लागेल आणायला, नाही तर मग उद्याच घेऊन येईल, जसं जमेल तसं करीन. आज फायनल गेट फिटिंग करून होईल. अजून त्याला कडी वगैरे खूप साऱ्या गोष्टी लावायच्या बाकी आहेत, तर बघू कधी होतं. तीन चार दिवस कंटिन्यू पाणी होता म्हणून त्याला काय आम्ही सुट्टी दिली होती, तरी बोलवलेलं त्याला, बरं ये तुझं तू काम कर. पाण्यामध्ये वेल्डिंगचं जे अर्थिंग आहे ना त्याला करंट लागतं म्हणून बरं जाऊन दे, कशाला रिस्क घ्यायचा. दोन दिवस लेट झाला तरी चालेल, पण अशा इलेक्ट्रिक ज्या वस्तू असतात ना ते जरा सांभाळून करत जा. मस्तपैकी गेट बसवला, अजून थोडा काम बाकी आहे. कधीपासून तिथं होतं, जरा वेल्डिंग चालू होती म्हणून काय ब्लॉग शूट केला नाही. मस्तपैकी आता फ्रेश होतो. आणि नानांची आरतीसुद्धा झाली, आरतीला पण जायचं होतं, लेट झालो. आणि मला जायचं होतं गणपती बाप्पाच्या दर्शनाला, आणि ते पण जायला नाही भेटलं यांच्या. आता उद्या पण असंच जाईल, तरी पण उद्या आम्ही ट्राय करूया जायचं बाहेर, कोणाला तरी ठेवून जाऊ. जस्ट पोचलोय मस्त आमच्या गावातील पोलीस पाटील यांच्या घरच्या गणपती बाप्पांच्या दर्शनाला. हे बघा मस्त असं डेकोरेशन केलंय.
हा, आता या यो इथे मी ठेवला ना, एक मिनिट थांबा, एक मिनिट.
काय चालू आहे थांब बाजू,
हा, याच्यावर तीन भोवती तीन वेळा पाणी फिरवतात. उदनाय स्वा, प्राणाय स्वा, समानाय स्वा, उदनाय स्वा, प्राणाय स्वा, उदनाय स्वा, प्राणाय समानाय स्वा. आता देवाला असा हा असा हात दाखव, तू नैवेद्य दाखवलास ना असं. हा, आता आणखी फुल एक ठेव, नैवेद्य दाखवला ना, हे बघ, यो यो ठेव, हे ganpati bappa इथे ठेव. आता एक मिनिट थांब, का चुका करतो ते मला सांगतो कसं. हा, तुझ्या कपाळाला पिंजर नाही हे जे आता ही आरती झाली, तीन फेऱ्या मारायच्या स्वतःभोवती.
पोरांना ट्रेन चालू आहे, ट्रेनिंग चालू आहे पोरांना.
यानी कानीच्या पापानी जन्मांतरकृतांतान तान विशंती प्रदक्षिणा पदे पदे. यानी कानीच्या पापानी जन्मांतरकृतांतान तान विशंती प्रदक्षिणा पदे पदे यानी काणी पापानी जन्मांतरकृतांतांतन विषय प्रदक्षिणा पदे पदे देवीचा आरती. हा देवाला हात जोड, तुला काय मागायचं माग, साष्टांग दंडवत घाल. देवा सगळे अक्कल दे रे, शांत बुद्धी दे, उच्च विचार दे.
पाय पुरत नाही जराशी पुढे
हा हा आता आता बसचे पाया पडत तुम्ही
हा मागं ढकलो का आतमध्ये होलपरू या लवकर यायला पाहिजे होतं मी, बरोबर ना?
दे सगळ्यांना.
आरती पण भेटलीस ती मला.
हा कोण पाया पड,
चला मस्तपैकी दर्शन करून घेऊ. आरती जस्ट आरती घेऊ, नंतर दर्शन करू आपण. आरती तर आता जस्ट झालेली आहे.
बसचे पाया पडला का मग फोन कर,
बाबू
असा
आईचे पाया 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 पड, मग त्यांचे फोन कर.
भाऊ तुम्हाला नाश्ता आणले.
लगेच नाश्ता पाय न पडलं तर लगेच नाश्ता घेऊन आले.
पराद्या मग
पहिले पाया पडून घ्यायचा, मग फोन कर. त्यामुळे आमची आरती चालू, सगळे पाया पड, तुझ्या मम्मीचे पाया पड.
आरती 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 आरती.
दिसतं हे दिसतं का? दिसतं तुला?
आता नको हे घे तुला,
मला दे, मला दे.
हिला नको.
हे बघ मला घेतला मी.
काय देव बाप्पा कर हे ए देव देव
नको माऊली बस, आम्ही तुमच्या पाया पडू, तुम्ही नको पडू. मस्तपैकी आले जेवायला आणि नानी अशी सांगतं का जेवत ना म्हणून, मग आता दाखवतो तिला जेवायला आले बघ. आणि कुठली भाजी दिली ते पण दाखवतो, म्हणजे जेवायला आले हो. चालेल ना? नाही तर मग बोलता तुम्ही जेवलं ना म्हणून. मस्तपैकी आले नानींच्या घरा, नानी बसले मस्तपैकी जेवण वगैरे करून. आणि पोरा बघा जुगार केलता मस्तपैकी. बघ मग मुद्दाम लगे माझ्या जवळ पत्ता पडला.
हे रे पाहिजे का सत्ता? सत्ता पाहिजे.
दाखव रे एक पत्ता. हे कुठला पत्ता? हा हा कुठली?
यो काजू कतरी, काजू कतरी,
थांब थांब थांब, इथं दाखव, इथं दाखव. अच्छा फिरो फिरो लवकर फिरो ना.
Diamond diamond.
हे काय हो, काजू कतरी
अरे डायमंड डायमंड.
डायमंड बोलता ना याला.
काजू कतरीच आहे, काजू कतरीच आहे.
काज काजू कतरी
अरे गुल्ल्या गुल्ल्या. आपण तेच बोलू ना, काजू कतरी गुल्ल्या.
का तुला व्हायरल करील आहे मी अक्का अक्षरशः.
हा कर.
काहीच मस्तपैकी निघालो आणि नानींची झाली भाजीची चर्चा. दाखव ना आणि भाजी उद्या कोणती भाजी आहे? कोबी शिरवला आणि ते काय आहे त्याच्यामध्ये वांगी. तर उद्याची तयारी चालू आहे मस्तपैकी. तर आता निघूया आपण. आता वाजला एक, आरती वगैरे झाली पण शूट नाही गेली, बरं जाऊन दे. चालले चर्चा उद्या भाजी.
तयार केलेली असं.
हा बघ तशाला चांगली दाखवी बोलतो तयारी केल्या. नानी मग अशी ना सांगू, नानी सांगू हा? सांगू का नको साहिल? सांगू? आई शपथ, त्याने सांगला, मी ना सांगला.
क्लास मारे.
टाकीन मी आता. चल चला तर काहीच मस्त पाऊस पडत आणि नाणी गेली बाहेर ना, डबकन पडली. आम्हाला मजा नाही आली. आम्ही आरती टाकून नाणीला उ- उचलायला गेलो. त्याच्या नादात मी सुद्धा पडलो, सोनं वाचलो. चला, कालचा आणि आजचा मिळून दोन दिवसाचा ब्लॉग नक्की कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय.